पकड़ चारों तरफ घूम। अभी चालू हो गया वो।
जय हिंद. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या व अन्याय जनसामान्यापर्यंत सहन करण्याची क्षमता आता जनतेतून लक्षात आलेली आहे. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण आम्ही तालुका पिंजून काढला असताना व आज आम्ही काल रोजी केजरीवाल साहेबाची सुटका झाल्या कारणाने फटाके फोडून, पेढे वाटून इंडिया गठबंधनाच्या माध्यमातून व आम आदमी पार्टी तालुकाच्या वतीनं आम्ही हा आनंद उत्सव साजरा सर्वाच्या वतीनं, आम जनतेच्या वतीनं व आपल्या सर्वाच्या वतीनं हे साजरा केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या समोर. तर मित्रा हो, अन्यायाला काही हद्द असते. भावा भावात भांडण, गावागावात भांडणं, बंधाऱ्या बंधाऱ्यावर भांडणं, प्रत्येक ठिकाणी गटातटाचं राजकारण, खोट्या नाट्या केसेस, गाव खेड्यापासून ते तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत हा असा अन्याय सहन करण्याची हद्द आता संपून गेलेली आहे. आणि तो दिवस म्हणजे आता 13 तारीख आलेली आहे आणि तुम्ही सर्वसामान्य मायबाप जनता, तुमच्या हातामध्ये अधिकार आहे तो प्रत्येकाच्या एक मताचा, आणि हा तुम्ही अधिकाराचा योग्य वापर करून सन्माननीय इंडिया गठबंधन आघाडीचे उमेदवार कल्याणरावजी काळे साहेब यांचा विजय करणं हे खूप गरजेचं आहे. मित्राहो, गावचा म्हणून, जातीचा म्हणून, नात्याचा म्हणून तुम्ही आतापर्यंत खूप लाड पुरवलेले आहे, परंतु आतापर्यंत तुम्हाला कुठल्याही सर्वसामान्य जनता जनार्दनाला आरक्षण असो, कुठलाही विषय असो, साऱ्या देशाची राख रांगोळी ही मोदी पार्टीनं आता केलेली आहे. आता भारतीय जनता पार्टी राहिलेली नाही. अटलजी जोपर्यंत होते तोपर्यंत भारतीय जनता पार्टी ही लक्षात येत होती आणि होती, परंतु आता फक्त मोदी पार्टी म्हणून चाललेली आहे. म्हणून तुम्हाला जो अन्याय आणि दुःख हे सहन करण्याचं जे परिश्रम पडत आहे, ते याला हे कारण आहे मोदी फक्त. मित्रांनो, ज्याला पोरं आहे, ज्याला बायको आहे, ज्याला नातं गोतं आहे, जो संसार करतो त्याला साऱ्या यथा ह्या लक्षात येत्या. अन्याय जो संन्यासी माणूस असतो, संन्यासाचं काम यांना साधुत्व साध्य करण्याचं असतं आणि एक साधुत्व साध्य करण्यासाठी हा साधू जो असतो हा फक्त डोंगर किंवा एकांत एखादी झाडी अशा ठिकाणी त्याचं वास्तव्य असतं.
बाबा जेवण बसान पुढं. अरे मग देना देना.
तर माझं म्हणणं आहे, साधूंना ते साधुत्व साध्य करावं, आम जनतेची फसवणूक न करता तुम्ही आम्ही आता दक्ष होणं हे गरजेचं आहे.
पंजामध्ये पंजामध्ये पंजाब पंजो.
तर आम्ही आम आदमी पार्टी तालुकाच्या वतीनं आमचे उपजिल्हाध्यक्ष बोरसे गुरुजी, आमचे शहरातील शहराध्यक्ष मैजाद खान व अन्याय कार्यकर्ते शहरामधील छोटे मोठे संपूर्ण पदाधिकारी, आम्ही पूर्ण तालुका भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ फिजवून काढला. तर वातावरण संपूर्ण काँग्रेस पार्टीचा उमेदवार कल्याणरावजी काळे यांना पोषक आहे. हे आपल्या माध्यमातून आहे, आम्ही बोलतो हे नाही, हा तुमच्यातला आवाज आणि तुमच्यातलं तप आणि तुम्हाला झालेल्या याचना याच्यातला आवाजातून मी बोलतो आहे आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष या नात्यानं. तर माझं एकच विनंती आहे आपला सर्व नागरिकांना, आम जनतेला, की येत्या 13 तारखेला माननीय कल्याणराव वैजनाथरावजी काळे आपल्याला आरक्षण जर पाहिजे असलं तर आम्ही पदाधिकारी या माध्यमातून लोकसभेच्या उमेदवाराला बोललेलो आहे, साहेब जनता जनार्दन आता सध्या वैतागलेली आहे. तुम्ही आम्ही आरक्षणामध्ये पूर्वीपासून असताना आमच्या नोंदी सापडल्या असताना मुख्यमंत्र्यांना आम्हाला जे आम्ही आरक्षणामध्ये समाविष्ट होतो ते आरक्षण लागू न करता आम्हाला आम जनतेची दिशाभूल करून कोर्टात न टिकणारं 10% आरक्षण आम्हाला नवीन लागू केलं आणि जे पूर्वीचं आरक्षण आम्ही ज्या आरक्षणात बसतो ते आरक्षण
हात दुखतो. चल.
ते आरक्षण आम्हाला न देता शासनानं सर्वे देखील केलेला आहे. त्या सर्वेमध्ये आपल्या खूप खूप नोंदी सापडलेल्या आहे, परंतु काही काळ शासनानं आदेश देखील केलेला आहे, ग्रामपंचायतपर्यंत ज्या ज्या गावामध्ये नोंदी सापडल्या त्या त्या गावामध्ये कुणबी ही नोंद झाली पाहिजे असे आदेश देखील केलेले आहे. त्यात आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष या नात्यानं बोरसे गुरुजी आमच्या बरोबर जिल्हा उपाध्यक्ष आमच्या.